छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा एकदा इम्तियाज जलील निवडून येतील असा विश्वास एमआयएम पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी व्यक्त केला आहे. तर यावेळी त्यांनी निवडणूक रोखण्याच्या मुद्द्यावर भाष्य केलं आहे. खासदार ओवैसी यांनी इलेक्टोरल बाँडबाबत बोलताना म्हणाले की, आम्हाला भाजपची बी टीम म्हटले जाते पण आम्हाला तर एकही पैसा मिळाला नाही. तर काँग्रेसला यात 1700 ते 1800 कोटी देण्यात आले आहे.
असदुद्दीन ओवैसी म्हणाले, मोठमोठ्या कंपन्यांनी 8,000 कोटी मोदींच्या पक्षाला दिले, ते 1700 ते 1800 कोटी हे काँग्रेसला दिले. बिजू जनता दल, समाजवादी पक्ष तसेच इतर पक्षांनाही पैसे निवडणूक रोखण्याच्या माध्यमातून देण्यात आले. आम्हाला बी टीम म्हटले जाते पण आम्हाला एकही पैसा मिळाला नाही. असदुद्दीन ओवैसी म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांच्यासह आमची कुठलीही चर्चा झालेली नाही. मी आधीच हे सांगत होतो आणि आता हेच सांगतो की इम्तियाज जलील चांगले काम करीत आहे. त्यांनी पदाधिकाऱ्यांसाठी आणि पक्षासाठी चांगले काम केले, त्यामुळे या जागेवर ते पुन्हा निवडून येतील असंही यावेळी ते म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.